शिवशाहू फुटबॉल स्पर्धेच्या अंतिम सामन्यात छत्रपती शाहू स्टेडियमवर थेट खेळाडूंमध्ये हाणामारी झाली. सार्वजनिक शांततेचा भंग केल्याप्रकरणी इंद्रजित चौगुले, करण चव्हाण बंदरे, ओंकार मोरे आणि ओंकार पाटील या चौघा जणांवर रविवारी रात्री जुना राजवाडा पोलिसात गुन्हा नोंद झाला. दरम्यान Kolhapur च्या फुटबॉलला गालबोट लावणाऱ्या खेळाडू आणि त्यांच्या समर्थकांवर कठोर कारवाई व्हावी अशी नागरिकांची अपेक्षा आहे. फुटबॉल पंढरी म्हणून Kolhapur ची ओळख असून दुर्दैवानं गेल्या काही वर्षात या खेळातील खिलाडू वृत्ती कमी होऊन अतिरेकी ईर्ष्या वाढतीये. त्यातून आजवर अनेकदा फुटबॉल स्पर्धेत तुफान राडा झालाय. शिवशाहू चषक फुटबॉल स्पर्धेच्या अंतिम सामन्यात रविवारी असाच प्रकार घडला. शिवाजी तरुण मंडळ आणि पाटाकडील संघातील खेळाडूंमध्ये थेट मैदानावरच हाणामारीची घटना घडली. त्यानंतर रविवारी रात्री जुना राजवाडा पोलिसांनी शिवाजी तरुण मंडळाच्या इंद्रजित चौगुले, करण चव्हाण बंद्रे तसंच पाटाकडील तालीम मंडळाच्या ओंकार मोरे आणि ओंकार पाटील या चौघा खेळाडूंवर गुन्हा नोंदवला आहे. लवकरच त्यांच्यावर कारवाई होणार असल्याचे पोलिसांनी संकेत दिलेत.